नमस्कार भाऊ.
नमस्कार, बोला की.
तुम्ही गाडी घेतली, फायनान्स केलं, ती भरायचं कोण परत?
अहो थांबा सर, बोलतो की कमी आहे अजून नाही आमच्याकडे आलं.
4 हप्ते भरले आणि परत गाडी बघायला कोण यायचं त्याला?
काय ते गेलं ना मग तुमचा हक्क देतो.
फोन पण उचले ना.
हा,
चहा कर ग.
पैसे कोण द्यायचं?
देतो की, दम धरत जावा की तुम्ही.
हप्ते फिप्ते भरायचं काय पद्धत पिद्धत आहे का नाही?
हप्ता भरतो पण टाइम आहे आज.
बघू चावी, चला.
चावी कशाला आता?
काय तुमच्याच्याने हप्ते भरणं होत नाहीत, तुम्ही हप्ते बाउन्स करताय, फोन उचलत नाही आमचा. हा,
अहो साहेब भरो की.
कधी भरू?
भरो आहेच काम नाही.
4 हप्ते भरले आणि परत हप्ता कोण भरायचं?
काम आले की बोलवून टाकतो तुमचं. अक्क नील करून टाकतो.
कधी यायचे तुम्हाला काम?
दम झाला की होय.
मग दम धरतो आम्ही, तुम्ही चावी द्या, हो ना तुमच्या मनाने बाकीचं.
अहो थांबा की, काय तुम्ही असं.
आम्हाला काय उन्हातान्हाच वेळ लागलाय का? कुठपर्यंत जायचं आम्ही असं आम्हाला काय आहे का नाही? हा,
अहो साहेब कंपनीचं फोन येतात, मेसेज येतात.
म्हणून फोन उचलायच नाही आमचा. बघू चावी तुमच्या नसेल देणं होत तर.
अहो देतो साहेब.
कधी देतो?
अरे बरीच जण हप्ता बिप्त.
उद्या ही रस्ते उन्हातानाचे सांगायला कोण आहे आम्हाला? आमच्या गाड्या काय बंद पडत नाहीत का? हा, कोण आहे आम्हाला? काय घर नाहीत काय तुमच्या मागं फिरायला?
अहो साहेब कंपनीचं फोन येतात.
कंपनीचं मग काय फोन उचलत नाही काय? चावी द्या तुमच्या जेणे भरणं होत नसेल तर.
लय मेसेज येतात, काय कराय.
हो हो, जाऊ द्या, बरीन तो बरीन.
कधी भरीन? सगळे हप्ते बाउन्स केलेत.
नाही नाही, फोन उचलेत ना आपला.
आशेने आशेने यांना बँका लोन द्यायच्या परत.
गाडी घ्या.
आम्ही पस्तावलोय तुम्हाला वेळेला तुमच्यासारखे कस्टमर भेटून.
अहो बोलू साहेब, काम नाहीत.
का म्हणाय तर इकान तुम्हालाच.
उन्हाला पडलाय. पीक पाणी नाही आमच्या शेतीला.
काय उन्हाला पडलाय?
हा बरोबर.
मग आता ते बी मी जाऊन करू का? लोन काढताना फायनान्स मागताना आम्ही नव्हतो तुमच्याकडे आलो. पैसे कोण द्यायचं मग? हप्ते कोण भरायचं?
अहो साहेब कांदा जाऊ द्या, आमचा कांदा गेला ना तुमचा अख्ख हप्ता फिटवतो.
अख्खं नाही, ती गाडी तुमच्या होत नाही वाटतंय नेल. चावी बघू तुम्ही.
अहो फिटवतो.
ती
ओ ऐका ना, तुम्ही बरीन ना आता ते कांदा बिंदा गेल्यावर बरीन की तो.
काय भरीन
गाडी जमा करू आपण आणि नंतर.
नंतर तुमच्या चेन जावा भरणं होईल ना तो गाडी परत माघारी घेऊन या हप्ते भरले.
नको नको सर.
बघू चावी, चला.
नको.
अहो जाऊ द्या, राहून द्या.
हा
ऐ तू काय कर, ते उद्या कांदा नेऊन टाक आणि ती बरं काय असेल ते त्यांचे.
हा चालते.
हा हो साहेब, एक काम करा, त्याने नाही दिले तर ते तर देईनच.
हा,
देईन तो, काय बुडवणारा माणूस ना, लय शहाणा माणूस आहे तसा.
बरं बघू, तुमच्या नाही भरणं व्हायचं, तुम्ही डायरेक्ट गाडी ना हप्ते भर.
अहो साहेब जाऊ द्या, असं का?
बघू, चावी द्या. हो द्या चावी, चला.
नाही, जाऊ द्या की हो साहेब.
ऐका ना साहेब, राहू द्या एवढ्या वेळेस.
साहेब
त्यांच्याच्यानी नाही नाही झालं पैसे भरणं. काय करत होतं माणूस काय माहिती पैशाचं एवढा दिवस नाही झालं त्यांच्याच्यानी, तर मी देते तुमचं कसं बी करून. एवढे 4 दिवस थांबा फक्त. गाडी काय नेऊ नका आता, एवढ्या गावात झालंय गाडी घेतली.
साहेब, ते फोन सुद्धा उचलत नाही आमचा. एवढं काय करायचं आम्हाला? तर आम्हाला काय घरदार नाहीत का? कामाला येड लागलंय, आमचे काम आम्ही बघायचे नाहीत, काय करायचं?
अहो मग तुमचं खरं आहे, पण आता ह्यांनी मला फोन तरी द्यावा ना माझ्याकडं.
ओ साहेब देतो, असं करू
फोन पण माझ्याकडे देत नाहीत.
देतो की साहेब.
हो, देईन
ठीक आहे, आता इथून
एवढं
देईन देईन.
पुढं नाही नाही, पण अशी गाडी नका ना ओढून नेऊ.
बरं कळत बरोबर.
गावातल्या लोकांसमोर नाही बरं वाटत. देईन माझं मी काही करून देईन 4 दिवसात.
एवढीच काळजी होती तर आजपर्यंत हप्ते भरले असते तर आम्ही कशाला इथपर्यंत आला असतो?
अहो पण माणसाला पैसे दिले, आता मला माहिती आहे का त्यांनी हप्ते नाही भरले. आता पैसे असतात त्या माणसाकडे आणि त्यांनी भरले नाही खुशाल हप्ते.
कसा तुंबतोय.
ताई, हो का, तुमच्याकडे बघून मी आम्हाला घराचा रस्ता माहिती, आम्हाला काय लय दिवस नाही लागणार. तुमच्याकडे बघून आम्ही जाऊन दे म्हणतोय, भरून टाका. चला.
त्यांनी नाही दिले तर म्हणलं ना मी देते 4 दिवसात काही करून.
चालतंय की साहेब.
या तुम्ही 4 दिवसांनी.
4 दिवसांनी येऊ आपण.
हो चला, तुम्हाला सोडतो, तो सोडायचा असलं तर.
येतो मागून, मला ऊन लागत आहे.
आणि जा ना बाबा.
अरे कोण होते? हा.
काय केलं तुम्ही? एवढा दिवस माझ्याकडून पैसे नेत होते घरातून, हप्ते भरायच्या नावाखाली काय केले पैशाचं तुम्ही सांगा बरं.
काय नाही केलं बाबा.
काय नाही केलं म्हणजे?
टकले, तू कशाला आणलं त्यांना?
अरे मी चांगला झोपलो होतो देवळात, मला काय माहित?
हप्त्यावाले मला नव्हती माहित कधी येणार नाही काय. तू कशाला आणली?
मला तरी काय माहित, देवळात झोपलो होते म्हणले पाहुणा आहे माझा.
बघ ह्याने आणले त्याने.
अहो पण ऐका, ते आता माझ्या समोरून इथून दारातून गेले, त्यांना कसं काय घराचा रस्ता माहिती? तुम्ही कसं काय घेऊन आले त्यांना इथं?
आता तिथं देवळात झोपलो होतं म्हणले सूरज माझा कोणतरी पाहुणा आहे म्हणले, मेवना का कोण, आणि त्याच्या घरी जायचंय मला.
काय ही आणीन मी सांग त्याला.
मला काय माहिती.
पण तुम्हाला एवढं कळू नाही का की वेळच्या वेळा हप्ते भरावे? कशाला ते माणसाला दारात आले असते आपल्या, चार लोकांसमोर तमाशा घरातला.
तू शांत बस.
शांत बस म्हणजे काय शांत बस? घरातून माणूस पैसा नेतोय गाडीचा हप्ता भरण्याच्या नावावर.
अरे त्यांनी जर गाडी ओढून नेली असती किती चव गेली असती माहिती का सगळ्या अख्ख्या भावकी रावकीत.
सांगायला सांगा जरा नीट.
काय सांग ग, माझी गाडी मी माझं मी बघीन, तू नाही
तुम्ही जरा समजत जा की.
आज माझ्यामुळे ती गाडी राहिली, नाही तर गेली असती वडून.
बोलायचं. तू बोलायचं नाही काजल, माझी गाडी मी बघीन.
ती का बघितलं का?
बघा भाऊ, कमून नाही तुमची चव अजून चव जायची चार चौकात.
ते कळायला पाहिजे ना ह्यांनाच.
शांत बस.
शांत बस काय शांत बस. आता उद्याच्या उद्या काहीतरी करायचं 2 दिवसात आणि ते हप्ते भरून यायचे. काय केलं त्या पैशाचं? तुम्हीच आणायचे पैसे.
वहिनी नको आता चहा मला, लय तापलेलं दिसतंय, जातोच.
जाव हाय ना माझ्या डोक्याला ताप ह्यो. माणसाला अजिबात डोकं नाही.
जा जा.
काय जा जा, त्या 2 दिवसात काही करायचं आणि त्या हप्त्याचं बघायचं. मी नाही कुठून देणार, तुमचं तुम्ही बघा.
तुला जायचं.